नमस्कार, Vibha's Worldमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. आज आपण माहिती घेणार आहोत कोहळा या फळाबद्दल. कोहळ्याला आयुर्वेदामध्ये कुष्मांड असे म्हणतात आणि कोहळ्याचा उपयोग आयुर्वेदानुसार काय आहे हे आपल्याला आज आयुर्वेदिक तज्ज्ञ जे आहेत B M S M D doctor Sachin Bhagwat, हा माझा भाऊ आहे, आज त्याच्याकडनं आपण ही माहिती करून घेऊयात. आणि दुसरी गोष्ट, हा जो कोहळा आहे सगळ्यांना माहिती आहे, कारण अमावस्येला बरेच लोक आपल्या घराच्या समोर हा कोहळा लावतात, पण आरोग्यासाठी हा किती फायदेशीर आहे हे आज आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. तेव्हा सचिनचे Vibha's Worldमध्ये खूप मनापासून स्वागत.
धन्यवाद, नमस्कार सगळ्यांना. खरं हा जो
हा आहे कोहळा.
हा जो कोहळा आहे त्या कोहळ्याला संस्कृतमध्ये कुष्मांड असं म्हणतात. आणि मुळात आयुर्वेदामध्ये एक तीन प्रमुख संहिता ज्याला आम्ही बृहत्रयी असं म्हणतो, ज्याच्यामध्ये अष्टांग हृदय, चरक संहिता आणि सुश्रुत संहिता. तिन्ही संहितांमध्ये कुष्मांडाचं वर्णन व्यवस्थित केलेलं आहे. पण तरीही ह्या द्रव्यांचे जे विशेष गुणधर्म जे आहेत की जे द्रव्य सामान्यपणे आयुर्वेदात आपण चिकित्सेकरता वापरतो, त्याच्याकरता काही ग्रंथ हे विशेष उपयोगाचे आणि जास्त प्रचलित आहे, त्याला आम्ही निघंटू ग्रंथ असं म्हणतो. तर त्या निघंटू ग्रंथापैकी एक भावप्रकाश निघंटू म्हणून ग्रंथ आहे, ज्याच्यामध्ये कुष्मांडाचे वर्णन जे आहे ते अत्यंत विस्तृत आणि चांगल्या प्रकारे वर्णन केलेलं आहे.
अच्छा.
कुष्मांडाचा उपयोगाचा आपण जर विचार जर केला तर कुष्मांडाचे तर गुणधर्म अनेक सांगितलेले आहेत, पण त्यापैकी अगदी सामान्य माणसाला कळतील आणि कोणालाही व्यवहारात उपयोगात पडतील असे आपण गुणधर्म पाहायचा प्रयत्न केला तर एक जो गुणधर्म जो आहे तो आपण म्हणतो रसायन. रसायन म्हणजे आपण व्यावहारिक भाषेमध्ये केमिकल्स जे म्हणतो ते मी तशी तशी संकल्पना अपेक्षित नाही.
बरोबर.
तर रसायन म्हणजे एक त्याला अगदी फार साधारण लेवलला आपण जर म्हणलं त्याला एक जनरल टॉनिक म्हणू किंवा एक वयस्थापक द्रव्य असं म्हणू, म्हणजे तुमची एजिंग प्रोसेस जी आहे, वय वाढण्याची क्रिया, ती क्रिया थांबवणे आणि जरी तुमचं वय झालं असेल तर ते लक्षणं पण तुमच्यावर योग्य दिसून न देणे किंवा कमी प्रमाणात दिसणे, त्याला वयस्थापक म्हणतो.
बरं.
तर हा पहिला कोहळ्याचा गुणधर्म जो आहे तो कोहळा एक अत्यंत उत्कृष्ट रसायन आहे.
बरं बरं.
त्यामुळे अगदी लहानांपासून तर वार्धक्यांपर्यंत प्रत्येकांमध्ये याचा उपयोग होतो. फक्त वयाच्या अवस्थेनुसार आपण याचा वापर जो आहे तो युक्तीने उपयोग करायला पाहिजे.
बरं.
वय, अवस्था, देश, काल, प्रकृती इत्यादींचा विचार करून. त्यामुळे हा याचा पहिला गुणधर्म जो आहे तो रसायन.
बरं.
आता रसायनचा विचार जर केला तर आपण वार्धक्यातल्या पण अनेक लोकांना पण देऊ शकतो, बालकांना पण देऊ शकतो, तरुण वयातल्या लोकांना पण देऊ शकतो. फक्त आपण हा वापरायचा कसा, सोबत अनुपान कोणतं वापरायचं याच्यावर याचा रसायनचा गुणधर्म जो आहे तो पूर्णपणे अवलंबून आहे.
बरं बरं. हं.
दुसरा याचा अत्यंत महत्त्वाचा गुणधर्म जो आपल्या प्रत्येकाच्या कामाचा आहे, आपण पाहतो की बऱ्याचदा लहान मुलं आणि तरुण वयातल्या मुलांची प्रकृती अत्यंत क्षीण असते, अंडरवेट असतात, वजन कमी असतं.
हं.
अंगावर मांस धातूचं लेपन जे आहे तो लेपन गुणधर्म पण अशा लोकांमध्ये पाहायला मिळत नाही. त्यांचं काळशत्व अंडरवेट पाहता क्षणी आपल्याला दिसून येतं. तर अशा वेळेस वजन वाढण्याकरता आपण कोहळ्याचा उपयोग खूप खूप चांगल्या प्रकारे करतो.
बरं बरं.
लहान बालकामध्ये आपण कोहळ्याचा रस इव्हन तो रसाचा नंतर हलवा करून किंवा त्या रसामध्ये साखर मिश्रित करून आपण ह्या खडीसाखर वगैरे दिली, खडीसाखर तर विशेष गुणकारी असते.
खडी साखर वगैरे घालून. हं.
तर अशा आपण पद्धतीने दिलं तर लहान मुलांना तो उपयोगाचा आहे, तरुण वयातल्या लोकांना पण उपयोगाचा आहे आणि वार्धक्यात पण तो उपयोगाचा आहे.
बरं.
त्याचा वेगवेगळ्या प्रकारे उपयोग होतो. आपला हलवा करता येतो, कोहळ्याचा पेठा करता येतो, कोहळ्याची भाजी पण करता येते.
किंवा मी अ, कधीतरी उन्हाळ्यात घेत असते, त्याचा किस करायचा आणि रस काढायचा.
हो, तो पण एक चा
तो रस थोडासा खडीसाखर टाकून.
अगदी अगदी बरोबर आहे. हा तर खरंच सहज करता येण्यासारखा, हो, सहज करता येण्यासारखा उपाय आहे.
हं. आणि सोपं आहे परत. हां.
कोहळ्याचा रस करणं मुळात सोपं आहे.
हां.
कोहळे एक तर उन्हाळ्यामध्ये किंवा काही काळात आपल्याला प्रचुर मात्रेमध्ये मिळतं.
कारण खूप पाणी असतं त्यामध्ये, खूप असा रसदार असतो, एकदम रसरशीत.
हो, बरोबर बरोबर.
हं.
तो रस तर अत्यंत बल्य आहे.
अच्छा.
हां, अत्यंत बल्य आहे, बल वाढवणारा आहे आणि आत्ता सांगितल्याप्रमाणे वजन वाढवणारा, त्याच्याकरता एक विशेष शब्द आमच्या आयुर्वेदामध्ये वापरला, त्याला आम्ही बृहण म्हणतो.
बरं.
बृहण बृहण करणे म्हणजे अंगावरचं मांस धातूचं लेपन वाढवणे किंवा वजन वाढवण्याकरता उपयोगी पडणे.
बरं. बरं.
तर आपण जेवढे काही अंडरवेट आहेत, मग ते कोणत्या वयातला असे नका, प्रॉपर, हो, अगदी लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत आपण कोणत्याही अवस्थेमध्ये आपण वापरू शकतो.
अगदी लहानांपासून.
फक्त याचं अनुपान काय वापरतो आणि कोणत्या पद्धतीने देतो त्याच्यावर याची उपयोगिता पूर्णपणे अवलंबून आहे.
अवलंबून असतं.
इव्हन वार्धक्यात सुद्धा खूप चांगल्या प्रकारे उपयोगी पडेल. आपण इव्हन बऱ्याचदा जे वार्धक्यातले लोक येतात त्यांना कधी काही आजारपणामुळे म्हणा किंवा कोणत्या अवस्थेमुळे म्हणा त्यांना कधी कधी खूप अशक्तपणा वाटतो, थकल्यासारखं वाटतं. तर अशा वेळेस ताबडतोब बृहण करणारा, ताबडतोब शक्ती प्रदान करणारा, बल प्रदान करणारा हा कोहळ्याचा रस आहे. हा याचा अत्यंत महत्त्वाचा गुणधर्म आहे. तिसरा आणि फार कामाचा गुणधर्म जो व्यवहारात प्रत्येकाला ॲप्लिकेबल आहे तो म्हणजे हा उत्कृष्ट पित्तशामक आहे. त्यामुळे शरीरामध्ये, हो खरं आहे,
बरं, कारण पित्ताची समस्या बऱ्याच लोकांना असते आणि इतकं पित्त वाढतं की त्यावर सतत ॲलोपॅथिक गोळ्या घेऊन घेऊन त्याची परत वाईट परिणाम किंवा ती सवय लागते बॉडीला.
हो खरं आहे,
त्यामुळे अ, कोहळ्याचं मी ऐकलेलं आहे तुझ्याकडनंच.
बरोबर, अगदी बरोबर आहे.
हां.
आता आजकाल आपण पाहतो I T सेक्टरमध्ये लोक आहेत बरेचसे की जे कायम तासन तास कॉम्प्युटर लॅपटॉपवर बसून काम करतात आणि त्यांचे खाण्यापिण्याच्या वेळा पक्क्या नसतात आणि विकेंड असलं की ते बाहेरचं काहीतरी खातात.
हो.
तर अशा वेळेस पित्ताची समस्या फार कॉमन आहे. <coughs> इव्हन विद्यार्थ्यांमध्ये पण समस्या कॉमन आहे, नोकरदार वर्गामध्ये पण समस्या कॉमन आहे. तर बाकी कुठलेही उपाय करण्यापेक्षा हा कोहळ्याचा ताजा रस आपण खडीसाखर टाकून जर घेतला तर हा अगदी इन्स्टंट पित्तशामक आहे.
किती छान.
हो, त्यामुळे कोहळ्याचं खरं ना म्हणजे एखादी गृहिणी जर असेल थोडीशी सुगरण पद्धतीची तर कोहळ्या सरबत पण तर करता येईल.
हं. करता येऊ शकतं.
हा, असं असं वेगळा उपयोग, पण उत्कृष्ट पित्तशामक आहे.
ते कोहळ्याचा पेठा तर खूप आहे प्रसिद्ध.
हो, तो आग्र्याचा पेठा जो आहे तो फार प्रसिद्ध आहे.
हं, हं. आग्र्याचा पेठा हो तेच.
तो अगदी फार प्युरेस्ट फॉर्मच्या कोहळ्यापासून तयार केलेला असतो आणि त्याच्यामुळे तोही फार गुणकारी आहे.
तयार केलेला असतो.
आणि
आणि कोहळा असा बऱ्याच वेळेस मिळतो, म्हणजे सहज मिळतो.
हो, खरं आहे, खरं.
त्यामुळे खरं तर करायलाच पाहिजे, म्हणजे याचा तर उपयोग.
फक्त आता आपण पेठ्याचा विषय काढला, डायबिटिक लोकांनी फक्त टाळावा तो, तर साखर फार जास्त प्रमाणामध्ये असते.
हां, हां. हां, हां.
पण ज्यांना <clears throat> ज्यांचं वय लहान आहे किंवा तरुण वयातली माणसं आहेत ज्यांना डायबिटीज नाही आहे, अशाने माफक प्रमाणात उपयोग त्याचा जर घेतला तर तोच तो फार उत्कृष्ट पित्तशामक आहे.
हां.
कारण त्यामध्ये कोहळ्याचा रस टाकलेला असतो आणि त्यामुळे कोहळ्याच्या रसाचे पूर्ण गुणधर्म ते पेठ्यामध्ये उतरलेले असतात.
हं. उतरलेले असतात.
त्यामुळे तो कोहळ्याचा रस पेठासुद्धा आवर्जून वापरावा. पण तुम्ही आता म्हणल्याप्रमाणे तो आता म्हणल्यावर रस रस मात्र विशेष उपयोगाचा आहे आणि तो फार सहज इन्स्टंट इन्स्टंट काढता येतो.
हां, रस. आणि सोपं, हां, सोपं आहे अगदी, म्हणजे अ, कुणी पण करू शकतो. आणि कोणत्या वेळेस घ्यावा, म्हणजे हा जर रस आपल्याला घ्यायचा असेल तर त्याला.
हो. तर साधारणपणे हा जो आपण सकाळी जेव्हा उठल्या रसायनकाळी म्हणजे सकाळी उठल्यानंतर आपण ब्रश वगैरे झाला आणि प्रातःक्रिया आपण आटपून आलो तर त्यावेळेस तो पहिला जो आहे प्रहर सकाळचा जर उठल्यानंतर, तर त्यावेळेस जो उपाशीपोटी घेतात विशेष उपयोगाचा आहे.
हं. हां. हां, उपाशीपोटी.
दुपारी जेवण झाल्यानंतर तीन चार घंट्यांनी, जे साधारणपणे आपण चहाची वेळ जी म्हणतो, चार पाच वाजता पण उपाशी पोटी रस जर खडीसाखरेसोबत घेता आला तर तो त्यावेळेस पण फार उपयोगाचा आहे.
हं. गुणकारी.
त्याने पित्ताची समस्या अगदी निश्चितपणे कमी होते.
हं.
दाह हे लक्षण, जिथं कुठं दाह आहे, जिथं कुठं हातापायात उष्णता आल्यासारखी वाटते आहे, बोटामध्ये उष्णता आल्यासारखी वाटते आहे, छातीच्या मागे जळजळ होते आहे, इव्हन शिरशूल म्हणजे डोकं दुखतंय पित्ताच्या पित्ताच्या प्रकोपामुळे, अशा सगळ्या पित्तप्रधान लक्षणांमध्ये जिथं जिथं उष्णता आणि दाह हे लक्षण आहे त्या सगळ्याच ठिकाणी कोहळ्याचा अत्यंत चांगला उपयोग आहे.
हं. हो, कधी हं, होऊ शकतं जास्त.
म्हणजे मी तर म्हणतो त्याचे खूप काही प्रकार शिकावेत प्रत्येक गृहिणींनी, प्रत्येक पुरुषांनी.
बरं.
आणि त्याचा जेव्हा हा टॉनिक म्हणून काम करतो, पित्तशामक म्हणून काम करतो, बृहण म्हणून काम करतो.
त्याचा उपयोग करावा.
हे बेसिकली याचा समावेश जो आहे ना, म्हणजे आपण आता जे गुणधर्म बघितले ते गुणधर्म तर आहेतच, पण भावप्रकाश निघंटूमध्ये शाक वर्गात याचा समावेश केलेला आहे.
हं.
शाक वर्ग म्हणजे भाज्यांचा वर्ग जो आहे, निघंटूमध्ये वेगवेगळे वर्ग केलेले आहेत.
हं, हं. हां, भाज्यांमध्ये. हं.
दंतधावनाकरता वापरणाऱ्या वनस्पतींचा गण वेगळा आहे, त्याच्यानंतर वजन वाढवणारे म्हणजे बृहण गण वेगळा आहे, त्याच्यानंतर बुद्धी वाढवणारा मेद मेध्यगण तो वेगळा आहे.
हां, हां. बरं, बरं. बरं.
तसं तर आता याचा गण जो आहे तो शाक वर्गातला आहे, पण याचे गुणधर्म अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण गुणधर्म आहेत.
हं, हं.
जितक्या प्रकारे तुम्हाला युक्तीने याचा वापर करता येईल तितक्या प्रकारे तुम्ही करावा.
बऱ्याच राज्यांमध्ये याची भाजी केरळमध्ये, कर्नाटकमध्ये अगदी आवर्जून करतात. म्हणजे आठवड्यातनं दोनदा तीनदा याची भाजी असतेच.
हो हो, बरोबर बरोबर.
हां.
तर तो आपण महाराष्ट्रात लोकांनी पण फॉलो करायला पाहिजे.
हां, करायला पाहिजे तेच.
हां, आपल्याकडे आपण फार टिपिकल त्याच त्याच भाज्या करतो, पण एक कोहळ्याची भाजी पण जर करता आली आणि त्याचा उपयोग जर करता आला.
हं, तेच. तेच ना. किंवा हलवासुद्धा एक मुलांना द्यायचा असेल चेंज म्हणून, की रस पिण्याचा कंटाळा आलाय, किंवा मी म्हणते अगदी नेहमी नाही तर वर्षातनं पंधरा दिवस तरी प्रत्येकाने पंधरा पंधरा दिवस जरी घेतलं, ज्यावेळेस अ, पित्ताचा प्रकोप होतोय त्या शरद ऋतू.
हो, अगदी अगदी, खरं आहे खरं आहे. हो, पर्टिक्युलरली शरद ऋतू म्हणजे ऑक्टोबर हे आणि मार्च पासून जून पर्यंतचा काळ जो आहे, ह्या तीन महिने आम्ही हा शरद ऋतू ऑक्टोबर महिन्यात जर घेतला ना तर खूपच लाभदायी आहे.
हां. हां.
म्हणजे आपण च्यवनप्राशचा काळ जो म्हणतो तो त्या काळामध्ये किंवा उन्हाळ्याच्या अगदी काळामध्ये की जेव्हा अगदी उन्हाचा खूप प्रकोप असतो आणि उष्णता वाढत असते, जिकडे तिकडे दाह आपल्याला जाणवतो, अशा काळात को काळामध्ये कोहळ्याचा उपयोग जर केला तर तो फार हो, खरं आहे, खरं आहे.
हां, तो हां. वाढत असते. आणि पित्त प्रकृतीला पित्त वाढलं की मग त्यांना घेतल्याशिवाय, गोळी घेतल्याशिवाय पर्यायच नसतो.
आणि समस्या फार कॉमन झाली आहे.
हां.
आपण दुकानात कधी बघितलं ना तर ॲसिलॉक आणि हिस्टॅक आणि ओमेजच्या गोळ्या लोक अगदी ओव्हर the counter खरेदी खरेदी करतात.
सहज खरेदी करतात.
त्या तात्पुरत्या तरी फरक डेफिनेटली पडतो, पण लॉंग टर्म यूज त्याचा पण चांगला नाही आहे.
कायमचं. आणि मी म्हणते हे जर घेतलं तर कायमचं हळूहळू जाईल, म्हणजे हा पित्ताचा जो दोष आहे कमी होईल.
हां. हो, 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 हो. अगदी, अगदी, अगदी.
म्हणजे तुझ्या सांगण्याप्रमाणे तर मला असं वाटतं की नक्कीच पित्त होतं असंही वाटणार नाही.
हो. अगदी, अगदी बरोबर.
हम्म.
त्या त्या अर्थाने बरोबर आहे.
तेच ना.
तर अशा अर्थाने कोहळ्याचा उपयोग करू शकतो आणि टॉनिक म्हणून सगळ्यांनी उपयोग करावा. इव्हन लहान मुलांना पण त्याचा उपयोग तुम्ही करू शकता. आपण खूप टॉनिक लहान मुलांकरता वापरतो वजन वाढण्याकरता, आणि ते ते सगळे बरेचसे ते त्यातले ते आयर्न मुलांना पचत नाही आणि त्याच्यामुळे पुन्हा ते ते त्यांचं गॅस्ट्रो हां कॉन्स्टिपेशन होतो, पचनामध्ये त्यांना समस्या उद्भवलेल्या दिसतात.
हो हो, वजन त्यापेक्षा तर किती हो. कॉन्स्टिपेशन, उन्हाळ्यात डिसेंट्री पण होतात छोट्या मुलांना, ते आयर्न
त्या हो, ते कोणा बऱ्याच जणांना पचत नाही, तर त्यावेळेस तो एक टॉनिक म्हणून पण फार चांगला आहे, अत्यंत उपयोगाचा आहे.
खूप चांगलं आहे, आहेच.
यांनी केल्याचा उपयोग केला पाहिजे प्रत्येकाने.
लागोपाठ किती दिवस घ्यावायचा रस?
साधारणपणे आता तू जसं म्हणली तसं उन्हाळ्याच्या काळामध्ये एक पंधरा दिवस, दहा पंधरा दिवस जरूर करावा.
हां.
ज्यावेळेस अगदी एप्रिल मे मध्ये ऊन एकदम उन्हाळा जास्त प्रमाणामध्ये असतं त्यावेळेस दहा पंधरा दिवस करावा.
खूप तापलेलं असतं. हं.
असं तुम्ही गरजेप्रमाणे सात दिवस आठ दिवस पण सहज तुम्ही करू शकता.
किंवा अधूनमधूनही घेऊ शकतो.
हो, अधूनमधून तर की बाकीचं आपण सरबत घेतोच की, लिंबू सरबत घेतो, कोकम सरबत घेतो, तसं तुम्ही याचा रस घेऊ शकता त्याचा, काहीच प्रॉब्लेम नाही.
हो. हां, हो. हो, चालू शकतं अगदीच घेऊ शकतं, तेच. चालू शकतं. कोहळ्याची खूप छान माहिती सांगितली आणि सगळ्यात महत्त्वाचं की आपल्याला माहिती असतात गोष्टी बऱ्याच जणांना, पण जरा ऐकलं की अजून थोडंसं हे होतं आणि आपणही हे करू शकतो.
हो, खरंच खरंच.
आणि इतकी सोपी गोष्ट आहे ती की ती करण्यासाठी काही अगदी दहा मिनिटामध्ये कोहळ्याचा रस तयार होऊ शकतो.
हो. अगदी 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 बरोबर.
आता तर ज्युसर आलेत वेगळे वेगळे किंवा फूड प्रोसेसर आहे, यामध्ये तर दोन मिनिटामध्ये कोहळ्याचा रस होऊ शकतो.
हो, हो. खरंच. खरंच आहे, खरंच. हे खरं करण्यापासून फक्त अडतं, याचा उपयोग फार उपयोग आहे.
करण्यावाचून.
हां, वेळ नाही.
तेच आणि शहरामध्ये तर वेळ नाही आहे सगळ्यात, तेच ना.
हो ना.
त्यामुळे बाहेरचं खाल्लं जातं, त्याबरोबर त्याच्यावर उपाय म्हणून काही केलं जात नाही आणि ती समस्या एवढी वाढत जाते मग की जास्त होते.
खरं आहे. हो. बरोबर.
त्याच्यामुळेच म्हटलं कोहळा.
पण तुम्ही अगदी त्या नोकरदार वर्ग आणि बिझनेसच्या लोकांना तुम्ही दिला ना तर त्याचा पित्तशामक गुणधर्म अगदी इन्स्टंट अनुभवायला मिळतो.
हं,
म्हणजे अगदी जस्ट लाईक ते ओमेचे सॅचेट्स एवढा तो पित्तशामक म्हणून काम करतो.
हं. तेच ना, दाराला बांधण्यापेक्षा जर असा उपयोग केला तर जास्त मी म्हणेल
हो, हो, खरं आहे. त्याचा धार्मिक सांस्कृतिक उपयोग आहे, पण त्याचा औषधाचा विशेष उपयोग आहे.
उपयोग आहे. हां. आणि दुसरी गोष्ट अजून मला असं विचारायचं होतं की हे हा जो कोहळा आहे तर हा अ, वेलींनाच येतो ना?
हो, बरोबर आहे.
हां, तेच आपण.
त्याचा त्याच्यामुळं तो विलीन येतो आणि भाजीमध्ये उपयोगात पडतो म्हणून तो त्याचा प्रामुख्याने शाक वर्गात समावेश केलेला आहे.
हां हां, शाक वर्गामध्ये.
पण तो असा टॉनिक म्हणून तर त्याचा प्रश्नच नाही, म्हणजे डाऊट डाऊट नाही त्याविषयी.
हं.
त्याचा फार कोहळा पाक म्हणजे आपण साधारणपणे जसा हा एखादा अं, साखर आंबा वगैरे करतो ना, त्याच पद्धतीने कोहळ्याचा रस साखर आटवून आपण त्याच्यामध्ये जो अं, एक तारीख किंवा दोन तारीख पाक तयार करतो, तर त्या प्रकार पद्धतीने हां त्या हो त्या पद्धतीने आपण कोहळा पाक करू शकतो.
कोहळा पाक म्हणजे? हां हां हां. हं. साखर आंब्यासारखा. हां हां.
तो टिकतोही आणि मुरब्ब्यासारखा च्यवनप्राशसारखा आपल्याला अनेक महिन्यापर्यंत वापरता येतो.
हं. वापरता म्हणजे जरी कोहळा अन्न नाही झाला तरी तो आपण एक हां, आणि एखाद्याच पित्त वाढले असं वाटलं, पटकन दोन चमचे खाल्ला आपण तर हां, अगदी गोळी घेण्यापेक्षा.
हो. सा साठवण त्याची करता येते आपल्याला ह्या पद्धतीने. हो. हो, हो, हो. निश्चित, निश्चित उपयोग करावा. खरं खरं आहे, खरं आहे. कारण आता आम्ही मी मी पण चिकित्सा करताना पाहतो ना, सध्या पित्ताची समस्या फारच वाढलेली आहे. आणि पित्त हे हां आणि लाईफस्टाईल तर सगळ्यात त्याला मेन कारण तेच आहे.
लाईफस्टाईल.
आणि पित्त फक्त माहिती का, पित्त हे फक्त छातीपुरतं जळजळ किंवा अपचन एवढ्यापुरतं नाही. पित्ताचे अनेक दुष्परिणाम आहेत. दुष्परिणाम म्हणजे एक तर थकवा खूप वाटणं, शिरशूल डोकं दुखल्यासारखं वाटणं, हा मागचा भाग फार दुखल्यासारखा वाटणं, हे सगळे लक्षणं अनुषंगिक लक्षणं आहेत. तर अशा सगळ्या लक्षणं जिथे जिथे पित्त प्रा प्राधान्य आहे, तर पित्तप्रधान सगळ्या लक्षणांमध्ये कोहळ्याचा जशा प्रकारे तुम्हाला उपयोग करता येईल तशा प्रकारे तुम्ही तो उपयोग करावा. तो उत्कृष्ट आहे, प्रश्नच नाही.
अशी सुंदर माहिती डॉक्टरांनी सांगितली कोहळ्याची, तेव्हा तुम्ही सुद्धा कोहळ्याचा असा वापर करू शकता. जसं आपण बाहेर पडल्यावर बरेच वेळेस फळं आणायचं म्हणतो, भाज्या, त्या भाज्यांमध्ये फळांमध्ये बाहेर पडल्यावर पंधरा दिवसातनं एकदा जरी एक कोहळा आणला आणि घरातल्या सगळ्यांनी त्या कोहळ्याचा रस घेतला किंवा कोहळा पाक केला तर नक्की त्याचा आरोग्यासाठी आपल्याला आणि हे फायदे हळूहळू दिसायला लागतील. आयुर्वेदाचे जे असतात कॉन्स्टंटली आपण जेव्हा गोष्ट एखादी करतो तेव्हा त्याचे फायदे दिसायला लागतील. तेव्हा तुम्ही नक्कीच याचा वापर आपल्या आहारामध्ये करू शकतात. तेव्हा आपण डॉक्टरांचे खूप मनापासून स्वागत करूया, <laughs> त्यांना धन्य त्यांचे धन्यवाद मानूयात की त्यांनी आपल्याला वेळ दिला.
धन्यवाद.
आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा. आणि कोहळ्याचा वापर केल्यावर तुम्हाला काय त्याचे परिणाम दिसतात याचंही कमेंट करून सांगा, म्हणजे आपल्याला डॉक्टरांना सांगता येतील आणि दुसऱ्या विषयावर परत आपल्याला डॉक्टरांना बोलवता येईल, जेणेकरून आयुर्वेदिक जीवनशैली ते आपल्याला सांगतील की काय काय चांगलं असतं काय नाही. तेव्हा नक्की तुम्ही सबस्क्राईब करा. नमस्कार.